नमस्कार मित्रांनो, शेक्सपियरने म्हटले आहे, नावात काय आहे, परंतु नावातच सर्व काय आहे, कारण मरावे परी कीर्तिरूपी उरावे. पुढे भविष्यात लोक तुमचं नावच लक्षात ठेवणार आहे. पूर्वीच्या काळी पाटील, देशमुख, कुलकर्णी या सर्व पदव्या होत्या आणि हीच पुढे आडनावे झाली. तुमच्या कामाचे स्वरूप व तुम्ही एखाद्या लढ्यात केलेला पराक्रम यामुळेही काही आडनावे निर्माण झाली. चला तर मग पाहूया आडनावांचा रंजक इतिहास. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यदा कदाचित तुमचे आडनावसुद्धा या व्हिडिओमध्ये असू शकते. सुरुवात करूया माझ्या आडनावापासून. नागवडे शिंदे कुळातील हे आडनाव. हे नागवंशी राजघराणे. या घराण्यातील राजाला नागांचा राजा फणींद्र असे म्हणत. या कुळाचा उल्लेख चंद्रवल्ली शिलालेखात आणि सन आठशे पाचच्या नेसरी ताम्रपटातही येतो. नेसरी हे गाव सातारा जिल्ह्यात असून या घराण्याचे गोत्र कौंडिन्य तर देवक समुद्रीवेळ अथवा मर्दीचा वेल आहे. देशमुख. देशमुख म्हणजे लष्करी, फौजदारी, महसुली व न्यायालयीन अधिकारी होत. गावाचे संरक्षण जसे पाटील करी तसे परगण्याचे संरक्षण देशमुख करी. पाटील. गावचा कारभार करण्याकरता एका वतनदाराची नेमणूक केल्यानंतर तो गावकीच्या नोंदी कापसाने विणलेल्या पट्ट्या म्हणजे जाड कापडावर घेऊन तो पट्टा एका वेळूच्या नळीत जपून ठेवत. या नळकांड्याला पट्टिकल म्हणत. त्यानुसार महाराष्ट्रात पाटील शब्दाची निर्मिती झाली. कुलकर्णी. शेती करणाऱ्याचे हिशोब तसेच गावातील कुळांचा कुळवार हिशोब लिहिणारा अधिकारी म्हणजे कुलकर्णी. देशपांडे. देश म्हणजे प्रदेश किंवा गावांचा समूह. पांडे म्हणजे रेकॉर्ड किंवा हिशोब ठेवणारा म्हणजेच देशपांडे. गायकवाड. येथे कवाड म्हणजे द्वार, अर्थात गायी पाळणारे. महाभारतातील यदूचे वंशज यादव ज्यांच्यामधील एका शाखेस पुढे गायकवाड असे म्हणण्यात येऊ लागले. लिंबाळकर. इसवी सन बाराशे सत्तरच्या सुमारास त्या घराण्याचा पुरुष लिंबराज परमार याने फलटणजवळच्या शंभू महादेवाच्या जंगलात मुक्काम ठोकला. लिंबराज या नावावरून त्या जंगलाला आणि त्या परिसराला लोक लिंबळक असे म्हणू लागले. त्यावरून घराण्याला आडनाव मिळाले लिंबाळकर. जगताप. जगताप हे हिंदू राजा वसुसेनाचे वंशज आहेत. पिढ्यानपिढ्या इतिहास सांगतो की दोन भाऊ भरतपूरमधून किंवा मुस्लिम प्रशासकाची हत्या करून एक भाऊ ढाकळे पुरंदर भागात स्थायिक झाला आणि दुसरा सासवडला जाऊन स्थायिक झाला.
मारणे. परांडा येथील पूर्वीचे आडनाव सरदार साळुंखे. पण लढाईमध्ये मरण्याला आणि मारण्याला न भिणारे, पुढे त्यांचे आडनाव झाले मारणे. सरकाळे. शिवकाळात किल्ले कोकणदिवा या सर्वात महत्त्वाच्या टेहळणी बुरुज जणू बालेकिल्लाच. शिवकाळापासून नाईक सरकले घराण्याकडे याच्या देखरेखीचे व संरक्षणाची जबाबदारी छत्रपती घराण्याकडून दिली गेली होती. जे किल्ले सर करण्यात पट्यात होते ते सर किल्ले, त्याचे पुढे आडनाव पडले सरकाळे. पाटणकर. आदिलशाही राजवटीमध्ये ज्योतिजीराव साळुंखे आपल्या पराक्रमाने पाटण परगण्याची देशमुखी मिळवली आणि अशा प्रकारे त्यांचे साळुंखे घराणे पाटणकर देशमुख बनले. निकम. निकम हे सूर्यवंशी राजा निकुंभ आणि त्यांचे उत्तराधिकारी निकुंभ राजपूत यांचे वंशज आहेत. निकुंभांना नंतर त्यांच्या आडनावाचा अपभ्रंश म्हणून निकम या नावाने ओळखले जाते. क्षीरसागर. क्षीर या शब्दाचा अर्थ दूध आणि सागर म्हणजेच महासागर, आणि असे मानले जाते की क्षीरसागर हे नाव हिंदू पौराणिक कथांमधील दूध महासागर क्षीरसागरच्या मंथनाच्या आख्यायिकेवरून आले असावे असा तर्क आहे. मगदूम. मगदुमी करणे म्हणजे पाटीलकी करणे. तेव्हा मगदूम किंवा मगदूम म्हणजेच पाटील असणे, म्हणजेच आजच्या बोलीभाषेनुसार गावप्रमुख अथवा ग्रामनायक असणे. शिळीमकर. मुघल आणि बहमनी काळात हे शिंदे घराण्याचे बरेच उल्लेख आहेत. कोकणातील शिंदे रविराव घराणे हे प्रसिद्ध घराणे बहमनी काळात होते. शिळीमकर हे सुद्धा शिंदेच. बांदल. बांदल हे मूळचे बुंदेलखंडातील राजपूत घराणे. महाराष्ट्रात येऊन त्यांनी बाणांचे दल काढले म्हणून आडनाव बांदल झाले असावे अशी आख्यायिका प्रचलित आहे. परब. परब हे गोव्यातील आडनाव आहे, जे मराठी शब्द परबवरून आले आहे, ज्याचा अर्थ संरक्षक किंवा पालक आहे. हे आडनाव मूळतः मराठा क्षत्रिय जातींच्या सदस्यांना देण्यात आले होते, ज्यांनी शासक किंवा अंगरक्षक किंवा संरक्षक म्हणून काम केले होते. वाघमारे. एखाद्याला वाघाचा शिकारीचा छंद असल्यामुळे बऱ्याच वाघांची शिकार केली असावी म्हणून त्या कुटुंबाचे आडनाव वाघमारे पडले असावे. ढवळे. तेराव्या शतकात माउंट आबू येथून राजा रणधवल पवार हे महाराष्ट्रात आले. त्यांनी सातारा येथे ढवळगाव वसवले. ढवळगावचे पवार पुढे नांदवळ गावी स्थायिक झाले. ही दोन्ही गावे पवार कुटुंबाच्या जहागिरीची गावे आहेत. ढवळगावावरून ढवळगावाच्या पवारांना ढवळे उपनाव पडले.
धनकवडे. गावाची मूळची जमीनदार घराणी म्हणून धनकवडे, तापकीर, चव्हाण, मोडक, खेडेकर यांची नावे आहेत. धनकवडे हे पूर्वीचे राशीनचे काळे. तत्कालीन गावखाती व्यवहारातील कवडी चलनामुळे त्यांचे नाव धनकवडे झाले. बिबवे. तुळजापुरातील कदम पुण्याच्या मुंजिरा भागात व्यापारानिमित्त आले आणि स्थायिक झाले. या भागात पूर्वी बिबव्याची झाडे भरपूर होती, अजूनही आहेत, म्हणून आडनाव झाले बिबवे. कांचन. कंचन गोत्रावरून कांचन नाव पडले आहे. महान ग्रंथानुसार कांचन सूर्यवंशी आहेत आणि भगवान रामाच्या वंशाचे आहेत. कांचन क्षत्रिय आहेत. सूर्यवंशी. सूर्यवंशी हे आडनाव जे सूर्यदेवाशी सूर्याशी जोडलेल्या वंशाचे प्रतीक आहे. हे आडनाव बहुधा पौराणिक सूर्यवंशी राजवंशाशी संबंधित आहे.